श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. कशा आहात तुम्ही? सर्वांचा प्रत्येकाचा आजचा जो दिवस आहे तो खूप आनंदाचा जावो, हसत जावो, प्रत्येकाची मनोकामना पूर्ण हो ही श्री स्वामी समर्थ चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, डिसेंबर महिना हा इंग्रजी महिन्यानुसार हे शेवटचा महिना आहे. शेवटच्या महिन्यामध्ये शेवटच्या 2 दिवसामध्ये एकादशी, वैकुंठ एकादशी, पुत्रदा एकादशी, स्मार्ट एकादशी म्हणतात त्याला. तर हे शेवट जो आहे आणि नवीन वर्षाचा पहिल्या दिवसाची सुरुवात जी आहे तर ती कशी साजरी करावी, आपल्याला आपल्या मनासारखं नवीन वर्ष जर आपल्याला आपल्या मनासारखं जावं, या 2026मध्ये आपल्याला काय मिळावं, आपल्याला असे कोणते संकट आहेत ते आपले सगळे दूर व्हावीत आणि आपल्या जीवनामध्ये कोणते असे आनंदाचे क्षण आहेत, तुम्ही जे स्वप्न पाहिलेत ते पूर्ण व्हावं, तशी जर इच्छा असेल तर जी मी गजानन महाराजाची या व्हिडिओमध्ये मी माहिती आणि सेवा सांगणार आहे. जो व्यक्ती गजानन महाराजाच्या ह्या सेवा करतो, 3 दिवस तुम्हाला फक्त सेवा करायची आहे किंवा 1 दिवस केली तरी चालेल किंवा 2 दिवस करू शकता, पण 3 दिवसाची ही सेवा आहे. जो व्यक्ती गजानन महाराजाच्या ह्या सेवा करतो त्यांना कोणत्याही प्रकारचं वर्षभर कोणतंही त्यांच्यावर संकट येणार नाही आहे, त्याची जिम्मेदारी गजानन महाराज घेतात आणि त्याची जिम्मेदारी गजानन महाराज घेऊन त्याच्या नोकरी, व्यवसाय, परत लग्न, परत पैशाचा काही प्रॉब्लेम, समाजामध्ये आपली बेइज्जती होत असेल तर तो प्रॉब्लेम, जे काही तुमचे प्रॉब्लेम आहेत ते सर्व प्रॉब्लेम जे आहेत आपले ते सर्व गजानन महाराजावर तुम्ही सोडून द्यायचे आहे. तर आता गजानन महाराजाची जी सेवा आहे तर जो कोणी वर्षातल्या शेवटच्या दिवशी आणि नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी या 3 दिवसामध्ये आपल्याला ही सेवा करायची आहे. तर ही जी सेवा आहे तर ही सेवा केल्याने आपले जे प्रॉब्लेम आहेत, वर्षभर जे आपलं 2025 कसं गेलं, आता म्हणजे खूप गरिबीनं गेलं, पैशाची खूप चणचण होती, कामामध्ये खूप अडथळे आले, जे पाहिजे ते काहीच मिळालं नाही, खूप कष्ट करूनसुद्धा पैसा हाती लागला नाही. जर अशा समस्या तुमच्यासोबत उद्भवल्या असतील तर हे प्रॉब्लेम आपल्याला 2026मध्ये नाही घडू अशी इच्छा असेल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. आणि गजानन महाराजाची ही जी सेवा सांगते आहे तर ही सेवा पुरुष करू शकता, मुलं करू शकतात, मुली करू शकतात, आई करू शकते, वडीलसुद्धा करू शकतात, महिला करू शकतात. तर ही सेवा अवश्य करा. खूप लोकांनी सेवा सांगितली असेल, पण हे महत्त्व जे आहे तर वर्षाच्या शेवटच्या दिवशी कधीतरी असा प्रसंग येतो. आता 31 डिसेंबर आहे तर बरेच लोक 31 डिसेंबर पार्टी करणं, बाहेर जाणं, पिणं, चिकन मटण खाणं अशा पद्धतीनं करतात. त्यांना हे खूप म्हणजे हे वाटलं असेल की शेवटचा दिवस एकादशीचा हा येतो, मग हे कसं करावं. पण आपलं नशीब, आपण भाग्यवान आहे की हा दिवस एकादशीचा येतो, दोन एकादशी आहेत, तर आपल्याला पूर्ण वर्षभर हवं ते आपल्याला पाहिजे असेल, आपल्याला जे संकटाचा सामना करावा लागतो ते संकट आपल्याला पाहिजे नसेल, 2026 आपल्या मनासारखं पाहिजे असेल तर गजानन महाराजाच्या सेवा करून ह्या वर्षाचा शेवट करा आणि वर्षाचा पहिला दिवस आहे तर तो सुद्धा त्यांच्या आशीर्वादाने सुरुवात करा. आता सेवा काय आहे, 30 तारखेला स्मार्ट म्हणजे पुत्रदा एकादशी आहे, 31 तारखेला स्मार्ट एकादशी आहे, पुत्रदा एकादशी आणि भागवत एकादशी. मी कॅलेंडरसुद्धा जवळ घेतलेले आहे. या महिन्यामध्ये 2 एकादशी आलेले आहेत शेवटच्या, आणि या एकादशीला आपल्याला गजानन महाराजाची जी सेवा आहे ही खूप खूप म्हणजे मी सांगू शकत नाही, कितीतरी लोकाला या अनुभव आलेला आहे, खूप लोकाला याच्यामध्ये यश मिळालेलं आहे त्यांच्या जीवनामध्ये प्रत्येक संघर्षामध्ये आणि त्यांच्या चांगल्या गोष्टीमध्ये त्यांचा विजय झालेला आहे. कोणत्याही कामाला गेले तर तुम्ही विजय प्राप्त होऊनच तुम्ही येऊ शकता, अशी ही सेवा आहे. तर एकादशी आहे 30 आणि 31 तारखेला, तर आपल्याला गजानन महाराजाचं विजय ग्रंथ जे पारायण आहे याच्यामध्ये 21 अध्याय असतात. जो कोणी कितीतरी संकटामध्ये फसला आहे, बरेच कामं त्याचे अटकलेले आहेत, खूप चिंतेमध्ये आहे आणि सगळ्या गोष्टींना तो घेरला गेलेला आहे, त्याचे सर्व रस्ते बंद झालेले आहेत, अशा व्यक्तीनं वर्षाच्या शेवटच्या दिवशी, जेव्हा उद्या एकादशी आहे म्हणून आदल्या दिवशी म्हणजे दशमीला विजय ग्रंथाचं पारायण करायला सुरुवात करायची आहे. संकल्प बोलायचा आहे, संकल्पयुक्त ही सेवा करायची आहे. जे तुमच्या मनामध्ये आहे, वर्षभर जे आपल्यासोबत घडलं, काही चुका झालेल्या असतील त्याची क्षमा मागायची आहे. वर्षाचे शेवटचे दिवस गजानन महाराजाची सेवा करून संपन्न करायचे आहे आणि नवीन वर्षाचा जो दिवस आहे तो कसा जावावा हे वर्ष त्याच्यासाठी प्रार्थना करायची आहे, संकल्प बोलायचा आहे. विजय ग्रंथाचं पारायण आहे तर हे 21 अध्याय आहेत. तर आपल्याला दशमीला 7 अध्याय वाचायचे आहे, एकादशीला 7 अध्याय वाचायचे आहे, द्वादशीला 7 अध्याय वाचायचे आहे. असं 3 दिवसाची ही सेवा आहे. किंवा तुम्ही एकादशीच्या दिवशी एकाच दिवशी पूर्ण 21 अध्यायाचं एक असनी पारायण एका चित्ताने करू शकता. जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही एकाच दिवसामध्ये 21 अध्याय करत असाल तर 9 ते 10 तास लागतात. जे पहिल्यांदा वाचतात त्यांना तेवढा वेळ लागतो, जे नेहमी वाचत असतील त्याला 5 ते 6 तास लागतात आणि जे कधी कधी वाचत असतील त्याला 8 ते 9 तास लागतात आणि जे नवीन वाचणारे त्यांना 10 ते 12 तास लागतात पूर्ण अध्याय वाचायला. तर तुमच्या वेळेनुसार तुम्ही 29 तारखेला बसू शकता. दशमी आहे, 30 तारखेला एकादशी आहे, 31 तारखेला त्याचा तुम्ही भागवत म्हणजे 31 तारखेला भागवत दिवसाच्या दिवशी तुम्ही त्या पारायणाची सांगता करू शकता. तर 3 दिवसामध्ये 7-7 अध्याय घ्यायचे, पहिल्या दिवशी 7, दुसऱ्या दिवशी 7 आणि तिसऱ्या दिवशी 7 आणि सांगता करायची द्वादशीला. तर तुम्ही 30 तारखेला सुरुवात करू शकता, 31 तारखेला दुसरा दिवस आणि 1 तारखेला तिसरा दिवस, नवीन वर्षाचा पहिला दिवस. आता हे 3 दिवसाचं पारायण आहे आणि पहिल्या दिवशी आपल्याला संकल्प करायचा आहे, वर्षभरामध्ये ज्या चुका झाल्या त्याची क्षमा मागायची आहे. नवीन वर्ष कसं जावावं, तुमच्या मनात काय आहे, तुम्ही किती खोलवर चिंतेमध्ये हे पडलेलं आहे, त्याच्यातून बाहेर पाडण्यासाठी गजानन महाराजाला किंवा तुमचं पर्सनल काही पण असेल तर ते महाराजाला बोलायचं आहे, संकल्प करायचा आहे आणि एक आसनी पारायणाला बसायचं आहे. आणि पारायण करायच्या पहिले आपल्या घरातल्यांच्या आईवडिलांचा आशीर्वाद घ्यायचा आहे, आपल्या घरामधल्या इष्टदेवतांचं, कुलदेवतांचं, आपल्या माहेरच्या कुलदेवतांचं आव्हान करायचं आहे, गजानन महाराजांना आमंत्रित करायचं आहे आणि पारायणाला बसायचं आहे. 3 दिवसाचं एकासनी हे पारायण करायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, सांगता जी आहे ही तिसऱ्या दिवशी द्वादशीला करायची आहे. आपल्याला सांगता कशी करायची, जेव्हा आपलं 7 म्हणजे शेवटचे 7 14 अध्याय जे वाचून झाले तर 15 अध्यायापासून तर 21 अध्यायापर्यंत हे 7 अध्याय घेतले तर आपल्याला 21 मोदकाचा नैवेद्य करायचा आहे गजानन महाराजांना. ही सांगता अशा प्रकारेच करायची असते, कारण 21 अध्यायामध्ये सुद्धा हे सांगता कशी करायची आहे ती सांगितलेली आहे. ते 21 मोदकाचा नैवेद्य करायचा आहे आणि जे दुर्वा आहेत ते गणपतीला, गणरायाला प्रिय आहे, तर दुर्वा तुम्हाला अर्पण करायची आहे. आणि गजानन महाराजाला एक हार, तुपाचा दिवा, धूप, दीप, अगरबत्ती, चंदन त्यांची पूजा करायची आहे. अध्याय संपल्यानंतर 21 मोदकाचा नैवेद्य अर्पण करून काही आपली वाचण्यामध्ये चूक झाली असेल, आपलं मन भटकलं असेल, आपलं मन वाचताना काही काही वेळा विचार आले असतील आपल्या डोक्यामध्ये, त्याच्याबद्दल माफी मागायची आहे. आणि त्या ठिकाणी गणगण गणात बोते हा शब्द लावून तुमच्या चरणी हे 21 अध्यायाचं विजय ग्रंथाचं पारायण मी मनापासून वाचन पठण केलेलं आहे, पूर्ण झालेलं आहे. ही सेवा जेव्हा माझं मन भटकलेलं आहे त्या ठिकाणी मी गणगण गणात बोते असं लावून तुमच्या चरणी ही सेवा रुजू करते. ही मान्य करून घ्या, रुजू करून घ्या. तुमच्या लेकराला माफ करा. तुमच्या लेकराचे जे काय आतापर्यंत चुका झाल्यात, गुन्हे झालेत ते पाठीशी घ्या. आणि माझं हे नवीन वर्ष आहे तर हे सर्व मी तुमच्यावरच सोपवलेलं आहे, तुम्हीच मला सांभाळून घ्या. आणि जे माझे 2025मध्ये राहिलेले कामं आहेत ते पूर्ण होण्याची जिम्मेदारी तुम्हीच घ्या आणि नतमस्तक होऊन माफी मागा. असा शेवटचे वर्षातले शेवटचे दिवस आणि पहिला दिवस असा साजरा करायचा आहे. तर जो कोणीही गजानन महाराजाची सेवा करतो त्याच्या जीवनामधला कोणत्याही प्रकारचा क्षण तुमचा प्रत्येक क्षण कितीही कठीण असेल तर तो तुमचा क्षण हसल्याशिवाय तुमच्या मनासारखा झाल्याशिवाय राहणार नाही. ही माझी खात्री आहे. मला खूप अनुभव आलेले आहेत, बऱ्याच लोकांना अनुभव आलेले आहेत. तुम्हाला क्षणाक्षणाला तुम्ही अटकलेला असेल तेव्हा गजानन महाराजाचं स्मरण करा, त्यांना बोलवा. त्या कामामध्ये 100% गजानन महाराज आपल्या भक्तासाठी आजसुद्धा धावून येतात. हा खूप माझा अनुभव आहे, मी तुमच्यासोबत शेअर केला. तुम्ही पण हा अनुभव खूप लोकांपर्यंत शेअर करा, त्यांच्या पण जीवनातले दुःख दूर 100% गजानन महाराज करतील. तर ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय गजानन, श्री गजानन, गणगण गणात बोते, गणगण गणात बोते.